माझे 80% हार्वेस्टिंग होईपर्यंत घर पिकलं नाही.
बघा. हा.
बाकीच्या याचे लवकर लवकर माल ऐकणं पडले.
बरोबर.
मी 22 22 25 25 दिवस माल थांबवला पहिल्या कटिंगच्या नंतर, तरी सुद्धा झाड पिकेल सापडलं नाही.
नंतर नाही.
पण 80% कटिंग झाल्याच्या नंतर मग मात्र आता कसं तो व्हायरसच आहे, पण झाड पिकत होतं.
म्हणजे पण इथे एक गोष्ट लक्षात आली सर आपल्या, कोणती, की लोकांचं 100% पिकत होतं, तुम्हाला ते लांबवता आलं, 80% तुम्हाला फायदा झाला त्याचा.
गेल्या वर्षी अशी परिस्थिती झाली होती. हा हा हा
म्हणजे एकच तुम्ही निर्णय घेतला, तो बी विश्वास नव्हता तुमचा, पण हा
विश्वास विश्वास म्हणजे कसं आहे, या सेंद्रिय या कंपन्या ज्या आहे साहेब, तुम्हाला सांगतो या शेतकऱ्याला येऊन एवढ्या फसवू राहिल्या, काय सांगा तुम्हाला.
हा ठीक आहे ना, असू द्या,
त्याच्याकरता विश्वास ठेवतच नाही शेतकरी.
हे सगळ्या क्षेत्रामध्ये आहे ना सर.
करसान काय तुम्ही कसं ते काही बी कालवून आणता, ते थैल्या विकता, आपण त्या रासायनिक खतात कालवून सनी ते आपण जमिनीमध्ये टाकतो, त्याचा रिझल्ट रासायनिकचा येतो का त्याचा येतो आपल्याला काही समजत नाही.
हा हा
सरांची पूर्वावस्था आपल्याकडे 14 मिनिटाची पहिली, ज्यावेळेस नोव्हेंबर मध्ये मार्गदर्शन दिलं सरांनी एवढे काय प्रश्न त्यात विचारलेले आहेत आणि ते विचारणं गरजेचं आहे.
बरोबर. हा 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 बरोबर
पण विषय असा आहे की आज सर आपल्या सोबत आहे.
बरोबर.
नाही नाही, त्याचे रिझल्ट आहे.
मला काय म्हणायचं सर, ऐका, तुमची जर तुम्हाला पाहिजे असा रिझल्ट किंवा पाहिजे असं नजरेला आता दुसऱ्या डोसमध्ये बी जर पाया भेटलं नसतं तर तुम्ही आमच्या गाडीत बसून ह्या प्लॉट पर्यंत आले असते का?
बिलकुल आलो नसतो. मी आता बी एकच वेळेस सोडलंय तुमचं.
हा. <laughs> आता खूप बरोबर बरोबर बरोबर.
आता बी काही मी असं तुमची ट्रीटमेंट पूर्ण घेतलेली नाही.
नाही नसू दे की, पण
असू द्या.
या शेतकऱ्यांनी तरी कमीत कमी 4 वेळेस, किती 4 वेळेस सोडलंय का तुम्ही?
हा केलंय
हो, फवारण्या पण घेतल्या त्यांनी.
हो.
हो.
नाही, फवारणी मी घेतली होती तुमच्या आईची, एक फवारणी घेतली होती.
हा हा
फवारणीमुळे एवढा फायदा आला साहेब. हे बघा, अंतरी अंतरी चालली नाही कलर.
हा याची ते अंतरी नाही, त्याचा जो कलर आहे गडाचा,
कलर कलर
हो.
तो एक्सपोर्ट म्हणजे एक्सपोर्टला जाण्यासारखा क्वालिटीचा कलर, पोपटी कलर येतोय.
बिलकुल, म्हणजे एकदम पोपटी कलर आहे सर, एकदम भयानक, एकदम जबरदस्त.
हा महत्वाचा मुद्दा आहे, कारण माल कलरवर विकला जातो, तो गोड लागतो का फिका लागतो याला काही घेणं देणं नाही.
हा, कव्हर चांगलं पाहिजे.
परिस्थिती हा ते महत्वाचं होईल.
<laughs>
आता माल विकला जातो तो कलरवर विकला जातोय. आणि ऑर्गॅनिकचे फायदे आहे ना, ते गोड बी लागणारच आहे ना, साहजिक आहे ना, त्याच्यापासून फायदा काही नुकसान आहे, त्याच्यापासून खाणाऱ्याला पण फायदाच आहे ना.
हो हो, साहजिक फायदाच होणार आहे, खाणाऱ्याला पण फायदा होणार आहे. बरोबर.
कारण पहिले तर आपल्याला माणूस वाचवायचा आहे, बाकीचं मग ते पाहतो जे काय होतं ते.
हो, बरोबर बरोबर.
कारण केमिकल इतकं झालंय जमिनीमध्ये की विचारताच होई नाही साहेब, कठीण परिस्थिती.
हम्म, बरोबर.